न्यूजसाठी प्रभाग क्रमांक 15 मधून मी इथे आलेले आहे. काँग्रेस पक्षाचे या भागामध्ये काम कसे आहे हे आपण येथील नागरिकाकडून जाणून घेऊया.
नमस्कार, मी तृप्ती अशोक मोठे. मी जवळजवळ इथे आता गेली 5-6 वर्ष राहत आहे. तर काँग्रेस पक्षाने जे काम केलेलं आहे ते माझ्या तरी बघण्यात पण आहे आणि ऐकण्यातही आहे की गटारांचे जे काही समस्या आहेत, कुत्र्यांचे जे काही समस्या आहेत, रस्त्याचे जे काही समस्या आहेत ते काँग्रेस पक्षाने सोडवले आहेत. काही नगरसेवक न निवडताही म्हणजे पक्षाशी एकनिष्ठ राहून काम केलेले आहे. त्यामुळे मला असं वाटतं की काँग्रेस पक्षाने दणदणीत आपला विजय साजरा करावा आणि आजूबाजूचे जे काही आपले नागरिक आहेत म्हणजे मुस्लिम बांधव म्हणा, हिंदू बांधव, इथे म्हणजे धर्म जात इथे काही असं मानलं जातं, एकोपा आहे इथे.
एकोप्याने.
आणि त्यास मला असं वाटतं की तो एकोपा आपल्याला पुढे न्यावा काँग्रेस पक्षाने, असं वाटतं मला.
काँग्रेस पक्षामधून आता जे 4 उमेदवार उभे आहेत निवडणूक लढवण्यासाठी, ते ह्या प्रभागासाठी योग्य आहेत का?
शेवटी आपण म्हणतो की नाही, इतिहास, त्यांच्या नावातच इतिहास आहे, तर तो नक्कीच त्या म्हणजे त्यांच्या नावाला किंवा जे काँग्रेस पक्षाचा जो इतिहास आहे त्याला ते नक्कीच पुरेपूर योगदान देतील.
या प्रभागामध्ये आणखीन काही कामाची अपेक्षा तुम्हाला आहे का नगरसेवकाकडून, भावी नगरसेवकाकडून?
हो, नक्कीच असणार. पुढे आपल्याला डेव्हलपमेंट एवढं इम्पॉर्टंट आहे. आता हल्ली कसं मुलींना म्हणा काही प्रॉब्लेम असतील किंवा नागरिकांनाही काही प्रॉब्लेम असतील तर ते नक्कीच नगरसेवकापर्यंत पोहोचतील आणि नगरसेवक हे पूर्ण करतील ही अपेक्षा आहे आणि ते करतील, करणारच, हे माझं नक्कीच खात्री आहे.
या प्रभागामध्ये आता जे उमेदवार उभे आहेत, काम कसं होतं प्रभागामध्ये?
चारही नगरसेवक जे आपले आता सध्या उभे आहेत ते तर सुशिक्षित आहेतच, त्यांची विचारसरणी सुशिक्षित आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणायला गेलं तरी प्रत्येक व्यक्तीच्या सुखदुःखात ते हजर आहेत. आणि हीच म्हणजे हे एक सुशिक्षित नागरिक किंवा तेही नगरसेवक एक सुशिक्षित असल्यामुळे इथे माणसांना त्यांची आपुलकी आहे, प्रत्येक सुखदुःखात ते येतात. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी काँग्रेस पक्षाला दणदणीत विजय करण्याच्या अडीअडचणीला सुद्धा फोन केला त्यांना तर ते समस्या सोडवतात.
आणि
कोणाचं हॉस्पिटलाइजचं काही काम असेल, कोणाला फायनान्शियल मदत असेल तर ते सर्व परीने मदत करतात.
धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार. प्रभाग क्रमांक 15 मधील नागरिकांना काँग्रेस पक्षाबद्दल काय वाटते हे आपण आता विचारून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्ते. नाव नरेंद्र गोपाळ खाडे.
किती वर्षापासून काँग्रेसचं तुम्ही हे काम बघताय या भागात?
अगदी लहानपणापासून. माझं बालपण ॲक्च्युली वसंत कॉलनीमध्येच गेलेलं आहे. त्यामुळं काँग्रेसचं जे ज्या पद्धतीचं काम आहे सर्व अगदी लहानपणापासून मी बघत आलेलो आहे.
आता ह्या प्रभागामध्ये जे नगरसेवक आहेत त्यांनी यापूर्वी काय कामं वगैरे कशी केलेली आहेत?
चांगलीच केलेली आहे. जी एकतर्फी म्हणजे जी शिस्त काँग्रेसची होती आणि ती त्यांनी आजपर्यंत सांभाळत आलेली आहे आणि त्या हिशोबाने ते काम करत आलेले आहे.
त्यांनी आतापर्यंत ह्या भागामध्ये काय काय कामं केली?
आतापर्यंत जेवढा सुधारणा, आता पूर्वी जर अगदी बघितलं तर मुरमाचा रस्ता होता, मुरमाच्या रस्त्यावरनं डांबरीकरण आलं, त्यानंतर हॉटमिक्स आलं, हे सगळं काँग्रेसच्या काळात झालेलं
आत्ता जे उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत प्रभाग क्रमांक 15 मधून, ते ह्या प्रभागासाठी योग्य आहेत का?
आहे. निश्चित योग्य आहे.
आणि आता तुम्हाला ह्या प्रभागातून निवडून येणारे जे काँग्रेसचे नगरसेवक असतील त्यांच्याकडून तुमची काय अपेक्षा असणार आहे?
एक म्हणजे हे जे सगळ्या चौकातून जो मोठा चौक आपल्या इथं येतोय त्या चौकाचं रुंदीकरण व्हावं.
हो जर.
हां, फौजदार गल्लीच्या चौकात सगळ्या शाळा पण ते सुटल्यानंतर खूप गर्दी होते आणि तिथं CCTV पण बसावे आणि रुंदीकरण झाल्यानंतर जरा थोडंसं चांगला प्रभाव पडेल, यायला जायला सोपं पडेल.
हां. आणि
आणि आपल्या इथं फौजदार गल्लीमध्ये एक मंदिर व्हायला लागलं आहे, त्या मंदिराचा जीर्णोद्धार चालू आहे, त्याला पण थोडीशी मदत सगळ्यांच्याकडनं मिळावी ही अपेक्षा आहे.
या प्रभागामधून आतापर्यंत काँग्रेसचे जे लोक काँग्रेसचे उमेदवार निवडणूक लढवलेले होते त्यांचं काम या प्रभागामध्ये व्यवस्थित पद्धतीनं झालेलं होतं का? का नागरिकांच्या काही तक्रारी असायच्या?
नाही, तक्रारी काही नसायच्या, व्यवस्थित त्यांचं काम होतं, काम समजून घेणे, काम करणे हे पहिल्यापासून त्यांच्या ह्याच्यातच आहे. त्यामुळे काँग्रेसच्या जे काही रुटीन हे आहे त्या पद्धतीने ते सगळेजण काम करतात.
या प्रभागामध्ये आता सध्या काँग्रेसचे उमेदवार जे 4 उभे आहेत त्यांच्याबद्दल आता नागरिकांमधून आसपास कसा रिस्पॉन्स किंवा पाठिंबा असेल?
खूप खूप चांगला रिस्पॉन्स आहे आणि सगळेजण उत्सुक अगदी म्हणजे जे थोडंफार मरगळलेलं आता मात्र ते डबल ताकदीनं काँग्रेस उमेदवार उभारले आहेत आणि लोक पण त्यांच्याबरोबरीनं आहे. कारण त्यांना कळून चुकलंय की या 10 वर्षात त्यांनी काय काय कुठल्या कुठल्या शब्दाला फसल्या आहेत, कुठल्या वाक्याला फसल्या आहेत. स्मार्ट सिटी काय झालेली नाही आहे, रोजगार मिळालेला नाही, महागाई तर भरपूर आहे, याच्यावर काहीच बोलत नाही आहेत. त्यांचे जे सत्तेत आहेत ते ह्या गोष्टींवर बोलतच नाही आहे. प्रत्येकाला दुसरंच काहीतरी नवीन गोष्ट सांगायची आणि त्याच्या मागं त्या सगळ्यांना लावायचं, हा उद्योग आता लोकांच्या लक्षात आला.
आता ह्या प्रभागामध्ये निवडणूक लढत असताना जे काँग्रेसचे उमेदवार उभे आहेत त्यांचा जनसंपर्क कसा आहे?
अगदी ते नेहमी संपर्कात असतात, संपर्काला आहे, नेहमी संपर्कात असतात. रस्त्यावर उतरून ते काम करणारे मुलं आहेत. लहानपणापासून जेव्हापासून मी त्यांना बघतोय तेव्हापासून त्यांचं काम बघत आलेलं आहे.